हॅलो, नमस्कार. आज आपण दोडक्याच्या शिरांची चटणी करून पाहणार आहोत. दरवेळेला त्याच त्याच चटण्या काही वेळेला नको वाटतात, त्यामुळं आपण ही वेगळी अशी चटणी करून पाहूयात. बऱ्याच जणी ह्या करतही असतील, पण मी लसूण खोबरं हे न वापरता हे लसूण न वापरता ही चटणी करून दाखवणार आहे. हिंगाची फोडणी घालणार आहे. ही सुद्धा खूप छान लागते. अशी ही सुंदर चटणी आता आपण कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी लागणारे आपल्याला हिरव्या मिरच्या दहा ते बारा, तिखट असतील तर कमी घ्या, तिखट नसतील तर जास्त घ्या. आता ही कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण मध्यम आकाराचे दोन चमचे तेल घालणार आहोत. आता हे तेल तापलेलं आहे, आपण त्यामध्ये एक चमचा मोठी मोहरी घातलेली आहे. हिंग साधारण मिसळणीच्या डब्यामध्ये जो चमचा छोटा असतो तो एक चमचा, हळद आणि हे मिरच्यांचे तुकडे आपण करून घेतलेले आहेत, ते आता छान आपण त्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. दोडक्यांच्या शिरा ह्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण अशा छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. खोबरं हे सुकं खोबरं आहे, मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. तुम्ही किसणीने किसून जरी घातले तरी ते सुंदर आणि छान दिसते. अख्खे शेंगदाणे भाजलेले आहेत. मुद्दाम मी अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत, कारण एखादा मिरचीचा तुकडा आणि शेंगदाणे असं जर भाकरीबरोबर खावं खावं खायला मिळालं तर अतिशय सुंदर आणि छान लागतं, म्हणून मी अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत.
तीळ तीळ हे न भाजताच घेतलेले आहेत, कारण यामध्ये आपण परतणार आहोत. चांगले परतल्यानंतर ते आपोआप भाजले जातात, म्हणून न भाजताच मी तीळ घातलेले आहेत. छान आता आपण परतून घेऊया. चवीनुसार मीठ आणि हे पोहे खायचा जो चमचा असतो ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे छान आपण दोन मिनटं परतून घेऊयात. मंद गॅसवरच सगळं हे परतायचं आहे, कारण तीळ आणि खोबरं जळण्याची शक्यता असते, त्यामुळं मंद गॅसवर परतून घेऊयात. तुम्ही नक्की करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तुम्ही बऱ्याच जणी ही चटणी करतही असाल, पण मला आज खूप वाटलं की आपण ही चटणी दाखवावी म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला. बघा करून, खूप आवडेल. धन्यवाद.